नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सध्या आता देवळगाव राजे या गावात आलेला आहे आणि अक्षरशः या कांद्याला भेट देत असताना तुम्हाला दाखवितोय या कांद्याची साईज आणि पाते बघितला समजेल की या कांद्याची साईज कशी आहे आणि या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने याची निगा राखलेली आहे आणि याबद्दल आपण माहिती जाणून घ्यायचं आहे. या गावात त्यांना कांदा किंग म्हणून ओळखले जातात. हे या गावचे पाटील आहेत, तर यांच्याकडनं आपण या कांद्याविषयी माहिती जाणून घेणार आहे. याची लागवड कधी झालेली आहे आणि याला आतापर्यंतची काय फवारणी आहे कोणत्या पद्धतीने केलेली आहेत आणि हे बियाणे कोणतं आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही <clears throat> कांद्याचं जे काही साठवण आहे ते कशा पद्धतीने करणार आहेत त्याबद्दल यांना माहिती घेणार आहे. नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार, मी मदन खेडकर, देऊळगावराजे, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हम्म. तर या कांद्याची लागवड कधी करण्यात आलेली आहे?
ह्या कांद्याची लागवड साधारणतः तेवीस डिसेंबर ला चालू केली. साधारणतः कांदा पंचावन्न दिवसाचा झाला आहे आज.
अच्छा, कांदा लागवड करण्याच्या आधी काय कुठली मशागत वगैरे केलेली तुम्ही?
मशागत केली ना, सेंद्रिय शेणखत टाकलं होतं, नंतर बेसल डोस वगैरे टाकला होता.
हां, आणि हे जे वाण आहे कोणतं आहे?
ही येलोरा.
येलोरा.
हो
येलोरा उन्हाळी कांदा आहे, म्हणजे तुम्ही घरी बनवून घेतलेले होते?
हो हो, घरी आपण रोप टाकलो.
अच्छा, लागवड किती कधीची म्हटले?
तेवीस डिसेंबर.
तेवीस डिसेंबर. आता जवळजवळ किती महिन्याचा हा प्लॉट आहे?
पंचावन्न दिवसाचा कांदा झाला आज.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता हा जो कांदा आहे फक्त पंचावन्न दिवसाचा कांदा आहे. याची मुळे वगैरे पाहू शकता, याची जी मान आहे ते पाहू शकता. जवळजवळ पंधरा ते सतरा पाण्याचा हा कांदा आहे. जवळजवळ सतरा पाते या कांद्याला आहेत. तर या कांदा येण्यासाठी तुम्ही काय काय कष्ट घेतलेले आहेत,
कष्ट, औषध, फवारणी,
कोणकोणते औषध फवारणी केलेले आहेत, म्हणजे लागवडी नंतर आणि लागवडीच्या अगोदर कोणते कोणते फवारणी केलेले आहेत,
लागवड झिरो बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा.
कधी केलेले आहेत?
एक
लागवडीच्या अगोदर कोणकोणते फवारणी?
एक पंचवीस दिवसाच्या नंतरच फवारण्या, लावल्याच्या नंतर.
अच्छा, लावल्याच्या नंतर पंचवीस दिवसानंतर फवारणी.
हो हम्म.
पंचवीस दिवसानंतर कोणते फवारणी आणि
प्रत्येक पाण्याला एक फवारणी करावं लागते. साधारणतः बारा ते तेरा दिवसाला एक फवारणी करावं लागते.
कोणती फवारणी केलेली आहे?
तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस ह्या फवारण्या असतात.
हां हां, अजून किती महिने तुम्ही ह्या प्लॉटला फवारणी करणार आहेत?
अजून ह्या प्लॉटला दोन फवारण्या होतील ना.
अच्छा, म्हणजे साधारणतः किती महिन्यामध्ये या कांद्याची हार्वेस्टिंग होऊ शकते?
शंभर ते एकशे दहा दिवसात कांदा काढा येऊ शकतो. आज पंचावन्न दिवस झाले त्याला.
तर या कांद्याची साईज वाढण्यासाठी विशेष कोणत्या औषधाचा फवारणी करता तुम्ही?
हेच रेग्युलर.
रेग्युलर.
हो,
आणि साठवण, अगर हा कांदा जर तुम्हाला साठवण करायचा असते तर त्यासाठी विशेष काळजी घ्यावी लागते, कारण की नंतरच्या काळामध्ये अगर खत वगैरे टाकत असतील तर कांदा नासला जातो. साठवण करत असताना तुम्ही कधीपर्यंत याची खत वगैरे खत पाणी करताय?
नाही नाही, ते पहिल्या स्टार्टलाच खत एक चाळीस दिवसाच्या आतमध्येच खत टाकलं जातं ह्याला, त्याच्यानंतर नाही खत टाकत.
हां, अच्छा, मग अ, जे हार्वेस्टिंग केल्यानंतर किती दिवस तुम्ही कांदा वाळून ठेवणार आहेत आणि त्याची काय पद्धत आहे?
ते अं, पूर्ण अशी वळायला वगैरे असतो एक पंधरा दिवस काढल्याच्या नंतर, त्याच्यानंतर वखारीत टाकायचा.
हां, मग वखारी टाकत टाकत असताना कोणकोणत्या अ, काळजी घेत आहे?
काय नाही काय नाही, ब- बिशी वगैरे अं, वखारीत टाकायची, टाकून द्यायची.
हां, पावडर. हां, एकदा टाकलेलं की संपलं.
हो, हे तर समोरच वखार आहे आपली, तुम्ही बघितली असेल आता.
हां हां तर एकंदरी एका एकरी मागं किती अंदाजे अ, टनाचा उत्पन्न होण्याची शक्यता आहे?
साधारणतः आपला गेल्या वर्षी अडीच एकर कांदा होता, आपल्याला एक्केचाळीस टन उत्पन्न निघलं होतं.
हां, एका एकरी मागं.
तर आता त्याच्यापेक्षा जास्त निघाय पाहिजे ह्यावेळेस. अडीच एकरात.
तर पाहू पाहू शकता मित्रांनो, एका प्रगतशील शेतकऱ्याकडनं आप- आता ऐकायला भेटलेलं आहे की एकरी मागं एक्केचाळीस टनाचं उत्पादन यांनी मागच्या वर्षी घेतलेलं आहे आणि या वर्षी पण अ, त्यांचा टार्गेट आहे आणि <clears throat>
hectare, एक हेक्टरला एक्केचाळीस टन.
एक हेक्टरला.
हम्म, एक्केचाळीस टन निघलं होतं.
तर असे होय. तर मागच्या वर्षी सा साधारणतः तुम्हाला किती भाव भेटलेला आहे?
पाठीमागच्या वर्षी चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, छप्पन रुपयापर्यंत भेटला.
हायेस्ट भेटलेला आहे.
हम्म.
साधारण किती उत्पन्न तुम्ही मागच्या वर्षी घेतलेलं आहे?
साधारणतः अडीच एकरात अं, एक बारा साडेबारा लाख रुपये झाले ते आपले.
होय.
हम्म.
या वर्षी पण किती क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे?
आता ह्या वर्षी, गेल्या वर्षी अडीच एकरामध्ये होती, ह्यावेळेस सहा एकर आहे.
म्हणजे क्षेत्र वाढवलेले आहे.
हो, क्षेत्रफळ.
अ, अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना काही क्वेश्चन करायचं असतील तर अ, शेतकऱ्यांशी डायरेक्ट बोलायचं असेल तर त्यांचा नंबर सांगतो, तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव साठ एकोणीस डबल झिरो एकसष्ट.
ठीक आहे, त्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि अ, तुम्हाला डायरेक्ट त्यांच्याशी बोलायचं आहे. आज आपण एका प्रगतशील शेतकऱ्याचं मुलाखत घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला आवश्यक भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.